शुभमंगल
सावधान.
या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत.
गोविंदा.
एक, दोन, तीन, मला भरपूर गावले, भरपूर गावले मला.
नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मंडळी, मी आलेलो आहे कोकणातील माझ्या गावी हरकुळ खुर्द या ठिकाणी आणि आज आहे Tulsi Vivah. गावातील घरोघरी जाऊन भटजी Tulsi Vivah लावतात. ह्या तुळशी विवाहाची आमच्याकडे आता तयारी चालू आहे. तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल गावातील Tulsi Vivah कसा असतो ते.
पाणी
आज Tulsi Vivah आहे, म्हणजेच तुळशीचं लग्न आहे आज आणि त्यामुळे तयारी आमच्या इथे जोरदार चालू आहे. आता खडा सरवायचं काम चालू आहे शेणाने. म्हणजे आता तुळशी विवाहाची तयारी चालू आहे. तर ही जी लावलेली काठी दिसते ती आहे दिंड्याची काठी
गो ऐकलं पहिला उसाचा वाड या, उसाचा वाड, उसाचा वाड
आणि त्यावरती हा कापड लावलाय आपण तुळशीच्या अवतीभोवती.
ऐकता बघ, लावून नाही. आता इली आता जाऊन दे, चालतं.
आणि हा आता त्याच्यामध्ये लावलेला आपण ऊस.
आवळ ना आणल्या नाही.
आधी तिथे घातलंय का?
बोलले
तू पण करशील का?
आणि ही ओठी बांधली जाते.
भरपूर टाइम आमचा
मग करशील तू.
पाना ना घरात ते खोले ते खोले.
हे केळीच्या पानाचे खोले आहेत.
हा चल इथे ठेव, परतून ठेव. हा बस.
ही माळ कसली बनवली? पानाची ना, आंब्याच्या
आंब्याच्या पानाची
पानापासून बनवलेली ही माळ आहे.
लग्न विवाह झाला की ती माळ नवऱ्या मुलाला घालायची
अच्छा,
मुली. होय की
म्हणजे थोडक्यात ही वरमाला आहे.
आता काय सांग. हा एकाच हा तसे ठेवलं तर दिसणे घेतलं.
आता थोड्या वेळाने भटजी येतील आणि पूजा विधी चालू होईल.
हा चालेल, हरकत नाही. हा होतो टाळ एक ते बांध हा ना दोरो काय
आणि हा आपला आंब्याचा टाळ.
जरा घट्ट.
आणि तुळशीमध्ये या दिवशी आवळा, चिंचा या देखील टाकल्या जातात. आपल्या हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक मंगल कार्यामध्ये आंब्याचा टाळ हा बांधलाच जातो.
आता ह्यो ना तो फडका वेगळं टाक, संपलं विषय. चल हा असलं तरी चालेल. हो
हस्तप्रक्षालनं समर्पयामि.
हा ठेव.
मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. वृंदादामोदर देवताभ्यो नमो नमः. माल्यादिने सुगंधे मालिकादिने वस्त्रगोमाया व्रतानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृहीतां सेवंतिका बकुलचंपकपाटलार्थे पुन्हा गजातिकर्विदरसालपुष्पं कालोद्भवीत पुष्पाणि समर्पयामि. सर्वोपचारार्थे अक्षतां समर्पयामि. श्री वृंदा दामोदर देवताभ्यो नमो नमः. विवाहारंभं कुर्यात्.
पुढे पुढे
अक्षरास्तण्डुला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिता.
आता पूजन झालेलं आहे आणि आता विवाहाची तयारी चालू आहे.
बरोबर
गजवदनमचिन्त्यं तीक्ष्णदंष्ट्रं त्रिनेत्रं बृहदुदरमशेषं भूतिराजं पुराणम् अमरवरसुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि. शुभमंगल सावधान.
सावधान.
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा,
शुभ्र वस्त्रावृता वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती ये वै सदा वंदिता पातु सरस्वती भगवती
या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप घेऊनिया बाखरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतःस्फटा ते धरा दृष्टा दृष्टी वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करता कुर्या सदा मंगलम.
करा ही उभी सदा मंगलम शुभलग्न.
शुभलग्न सावधान.
सावधान.
सुबलं तदेव ताराबलं दैव बलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते दे दृढं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दिवरश्यामो हृदयस्तु जनार्दनः.
कोणते रोज बघ माळ्यात.
विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वतीं प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्धये. गोविंदा.
गोविंदा.
मराठी कमी आहे. होते का चिंबोरे?
तर असं आपलं Tulsi Vivah संपन्न झालेलं आहे.
आईकडे द्या.
तुळशी
हे घ्या.
Tulsi Vivah झाला आणखी आता आम्ही तुळशीची आरती करणार आहे. आणि ह्या इथे काळोख असल्यामुळे आम्ही सगळ्या अशा मेणबत्त्या पेटवल्यात आणि आता आमच्या आरतीला आम्ही सुरुवात करतोय. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गळात गौरी घुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदंती पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सर तोंड वक्र सुंदर त्रिनयना, हाच रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे तुझवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गोविंदा.
एक दोन तीन.
अरे चार.
मला भरपूर गावले, भरपूर गावले मला.
पाच पाच गावले.
बायकोच्या बाजूलाच उडवलं ते.
तीनच गावले.
हे बघ, माका एवढे गावले.
मला, तीनच गावले.
आता पाच ह्यो एक हातार सहा.
माहिती का?
ए,
पण सात गावले.
सात ना? अरे वा मग.
हे बघ, हे आणि दोन पैशात गावले.
मम्मी, पाण्याची सुपारी आठ ठेव.
माका पाच भेटले.
मागा एक पिशी घेऊन ये.
हे धर.
हा, मागं गावली.
अरे प्रसाद घेऊन जा.
आता हे जे चुरमुरे जे उडवले ते अक्षतांचं स्वरूप आहे, पण ते उडवले जातात.
पान सुपारी कोण खाणार आहेत का बघा लग्नाच्या नंतर नाही म्हणू नका.
सुपारी नाही तर खातच काय पाच.
हे मला बरे वाटले पाणी होते.
ठीक आहे, सुपारी पण हा फोडलेली आहे.
तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते जाऊन तुम्ही चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.